मॅडम, काय सांगाल रस्ता सुरक्षा अभियानात जी सप्तसूत्री तुम्ही आखली आहे त्याबद्दल?
सप्तश्रुती आखायचं एकच कारण आहे, आपण दरवर्षी अभियान करत असतो, पण अभियान काही संपत नाही. एवढीच आता लोकांना विनंती आहे की हे अभियान होता म्हणजे व्हायलाच नाही पाहिजे ॲक्च्युली, कारण वाढतं अपघाताचं प्रमाण आणि आपलं महाराष्ट्र राज्य संपूर्ण भारतात अपघाताच्या बाबतीत 3 नंबरवर आहे, ते शेवटच्या नंबरला जाण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. त्यामुळे ह्या जे काही रस्ता सुरक्षेचं अभियान आहे, जनजागृती करून लोकांपर्यंत किती जास्तीत जास्त पोहोचता येईल तेवढा प्रयत्न आमचा आहे, जेणेकरून अपघात चं प्रमाण कमी होईल आणि आपलं महाराष्ट्र राज्य हे शेवटच्या नंबरला जाईल एवढीच इच्छा.
तुम्ही काय काय उपक्रम राबवलेत, जसे नेत्रचिकित्सा असेल किंवा नेत्र तपासणी असेल, असे काय?
लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी सायकल रॅली घेण्यात आली, सुपर बाईकची रॅली घेण्यात आली, महिलांची रॅली घेण्यात आली, घेण्यात येणार आहे 25 तारखेला. त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांना मोटार वाहन निरीक्षक यांच्या मार्फतीने लेक्चर्स देण्यात आलेले आहे, ड्रॉइंगची कॉम्पिटिशन घेण्यात आलेली आहे, निबंध स्पर्धा घेण्यात आलेली आहे, घोषवाक्याची स्पर्धा घेण्यात आलेली आहे. तसेच वाहनाला कधी कधी आग लागते आपण अचानकच, तर त्या अशा वेळेस ड्रायव्हरनी काय केलं पाहिजे याविषयी दक्षता घेण्याचं लेक्चर देखील मोटार वाहन निरीक्षक आणि फायर एक्स्टिंग्विशर जे आहे त्यांच्या मार्फतीने घेण्यात आलेले आहे. तसेच स्कूल बस जे काही चालक आहे त्यांच्यासाठी विशेष कार्यक्रम घेण्यात आलेले आहे. नेत्र तपासणी करण्यात आलेली आहे. तर नेत्र तपासणी जवळजवळ 1500पेक्षा जास्त चालकांची आपण केलेली आहे आणि ज्या चालकांना त्याच्यामध्ये दोष आढळून आलेले आहे अशा चालकांना मोफत चष्मे आणि मोतीबिंदूंचं ऑपरेशन देखील NGOच्या मार्फत करण्यात आलेले आहे.
अपघात कमी करण्यासाठी तुम्ही काहीतरी उपाययोजना केल्यात असं म्हणालात मगाशी, असे काही स्पॉट आढळले, तसे किती स्पॉट आहेत आणि काय उपाययोजना?
आता ठाणा सिटीमध्ये जवळजवळ 31 ब्लॅक स्पॉट्स आहेत आपले आणि आम्ही त्याच्यावर थोडासा अभ्यास केला की कुठल्या स्पॉटला हे ॲक्सिडेंट जास्त प्रमाणात होत आहे आणि ते स्पॉटचा अभ्यास केल्यानंतर आणि कुठल्या वेळेला ते ॲक्सिडेंट घडत आहेत वगैरे जेव्हा अभ्यास केला तेव्हा असं आढळून आले की टू व्हीलरची जी काही अपघातामध्ये वाढतं प्रमाण दिसून आलं आणि साधारणतः संध्याकाळी 6 वाजेपासून तर 9 आणि रात्री 12 वाजेपासून तर 3 वाजेपर्यंतचा जो काही टायमिंग होता ह्या टाईममध्ये अपघाताचं प्रमाण घडल्याचं दिसून आलं. त्या अनुषंगाने आम्ही आणि ट्रॅफिक पोलीस त्या विशिष्ट स्पॉटला वायुवेग पथकांना चेकिंग चे आदेश देण्यात आले आणि त्या अनुषंगाने चेकिंग करण्यात आले. तर त्याचाच परिणाम म्हणून डिसेंबर महिन्याचं मागच्या वर्षीचं आणि ह्या वर्षीचं जेव्हा कम्पॅरिझन केलं तर ते आम्हाला मायनसमध्ये आढळून आले आणि बऱ्यापैकीचा जो काही आमचा तो प्रयोग होता तो बऱ्यापैकी सक्सेस झाल्याचं दिसून आलं.
मी नागरिकांना आणि जनतेला काय आवाहन कराल?
मी नागरिकांना, हे नवीन वर्ष आहे, सर्वात प्रथम मी नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते आणि नवीन वर्ष हे अपघात विरहित जावं अशी मी मनापासून त्यांना त्याबद्दल शुभेच्छा देते. आणि आता सध्या रस्ता सुरक्षा अभियान आपण राबवत आहोत, त्या अनुषंगाने मी ठाणेकरांना असं सांगेल की रस्त्यावर चालताना वाहतुकीच्या नियमांचं पालन करा, घाईत चालू नका. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी तुम्हाला लवकर जायचं असेल तर घरातून निघताना एक तास आधी निघा, की जेणेकरून वाहतुकीमध्ये शिस्त निर्माण होईल आणि अपघाताला आपण सामोरं जाणार नाही. तसेच ठाणेकरांना परत एक विनंती करते की बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की अपघातग्रस्ताला मी जर मदत केली तर पोलिसांची व तसेच RTO ऑफिसची लोकं आमच्या मागे लागेल. पण सुप्रीम कोर्टाचं डिसिजन असं आहे की कुठल्याही प्रकारची चौकशी त्यांची केली जात नाही. त्यामुळे जो काही गोल्डन आवर्स आहे त्या विहित वेळेमध्ये तुम्ही अपघातग्रस्तांना मदत करा, जेणेकरून अपघातग्रस्तांचे प्राण वाचतील आणि आपण एक जीवनदूत होऊया अशी मी सर्वांना आवाहन करते.
वाहनांच्या मागे, तर त्या बाबतीत काय RTOने आतापर्यंत काही कारवाई केली आहे का? म्हणजे
कारवाई आमच्या वायुवेग पथकांमार्फत चालूच असते आणि त्याच्यात ही आपण कारवाई केलेलीच असेल, म्हणजे आहेच ती कारवाई केली आहे. रस्ता सुरक्षा अभियानामध्ये विशिष्ट प्रकारात आम्ही हेल्मेट न वापरणे, सीट बेल्ट न वापरणे, ज्या गोष्टींमुळे अपघात होतात त्या गोष्टींवर आम्ही जास्त भर दिला जातो. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये लोकांपर्यंत पोहोचणं आणि ज्या चार प्रामुख्याने गोष्टींमुळे अपघात घडतात ह्या चार गोष्टींवर आम्ही जास्तीत जास्त प्राधान्याने प्रयत्न करत आहोत.
मॅडम, जसं आपण दुचाकी स्वारांना कारवाई करता हेल्मेट न घातल्यावर, परंतु वितरकाने ग्राहकाला दोन हेल्मेट दिले पाहिजे असा नियम आहे, तर आपण असे वितरक बघितलेत का की त्यांनी दिले नाही?
आम्ही अशा प्रकारच्या वितरकांवर आमच्याकडे सरप्राईज चेकिंग केल्या जातात आणि त्याच्यामध्ये वितरकाला कंपल्सरी दोन हेल्मेट देणं आणि त्या पद्धतीने दिलीही जातात. जर अशा प्रकारची जर कंप्लेंट आली वितरकामार्फतीने की दिले जात नाही, तर अशा वितरकावर आम्ही 100% कारवाई करेल असं मी आश्वासन देतो.
नाही, अगोदरची कारवाई केली का अशी वितरकांवर?
आधी आतापर्यंत तसे आढळून आले नाही, त्याच्यामुळे कारवाई झालेली नाही. कायद्यानुसार ऑलरेडी दंडामध्ये वाढीची तरतूद झालेली आहे आणि आता कुठल्याही प्रकारचं दंडाच्या वाढीची अशा प्रकारे कायद्यात काही तरतूद झालेली नाही. 2019मध्ये जी काही वाढ आहे तीच आतापर्यंत चालू आहे.